सकाळचा गारवा घरभर पसरला होता. अन्विता अंगणातील छोट्याशा देवघरात शांतपणे दिवा लावत होती. बाहेरून ती स्थिर दिसत होती, पण मनात प्रश्नांचा गोंधळ होता. सासूबाई मला का समजून घेत नाही? लग्नाच्या सुरुवातीचे दिवस सुंदर होते, पण काही महिन्यांनंतर वातावरण बदलू लागलं. ललिताबाईच्या बोलण्यात कटुता आली. छोट्या चुका मोठ्या केल्या जाऊ लागल्या आणि अन्विताच्या प्रत्येक कृतीवर उणीव काढल्या जाऊ लागली. तिच्या ऑफिसच्या वेळेवर, मैत्रिणींसोबत भेटीवर मर्यादा आणल्या जाऊ लागल्या. त्या दिवशीही काही वेगळं नव्हतं. अन्विता भाज्या निवडत होती, तेव्हा ललिताबाई म्हणाल्या, आजकालच्या मुलींना काही नीट जमतच नाही. माझ्या मुलींनी कधीच असं केलं नसतं. अन्विताच्या डोळ्यात पाणी दाटलं, पण ती शांत राहिली. इतक्यात विवेक ऑफिसमधून घरी आला. त्याने अन्विताच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं आणि विचारलं, काय झालं अन्विता? अन्विता काही बोलली नाही. विवेक आईकडे वळून म्हणाला, आई, तुम्ही तिला शिकवू शकतात, पण तिला कमी लेखू शकत नाही. ललिताबाई चिडून म्हणाल्या, तुला काहीच दिसत नाही? हिला साध्या भाज्या सुद्धा निवडता येत नाही. विवेकचा आवाज ठाम राहिला, आई, मी हे बऱ्याच काळापासून पाहतोय. तुम्ही तिचा सतत अपमान करत असतात. ती माझी पत्नी आहे. तिचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. घरात क्षणभर शांतता पसरली. विवेकने अन्विताचा हात धरून सांगितलं, तू तुझं आयुष्य तुझ्या मनासारखं जग. मी तुझ्यासोबत आहे. पुढील काही दिवसात असंच चालू राहिलं.